नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज जर तुम्ही तेच तेच पोहे खाऊन कंटाळ असाल किंवा मग तुम्हाला काहीतरी वेगळं आणि चटपटीत हवं आहे तर ही खास रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. आपण सकाळच्या नाश्त्यावेळी किंवा मग मुलं शाळेतून घरी आली की आपल्याला काहीतरी बनवावं असं वाटतं, मग मुलांना रोज रोज पोहे देऊनही मुलंही कंटाळतात. अशा वेळी त्याच पोह्यांपासून आपण काय करायचं, तर ही खास रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले. तर इथं बघा, आता मी हे पोहे घेतलेत, जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो तर तेच घ्यायचे. इथं कोणतेही पातळ किंवा जाड पोहे वगैरे घ्यायचे नाही आहेत. आता तुम्हाला हे किती रेसिपी बनवायची ह्यावर तुम्ही या पोह्यांचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त पण करू शकता. आता हे पोहे बघा, मी एका गॅ-, गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये हे पोहे घालून घेते. ह्यामध्ये आपण अजिबात तेल वगैरे काहीही वापर करणार नाही आहेत. ही नुसती साधी सिंपल रेसिपी आहे. तर आता हे पोहे आपल्याला मध्यम ते मोठ्या गॅसच्या आचेवरती हे पोहे छान असे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. गॅस जर तुम्ही मोठा ठेवणार असाल तर हे पटापट आपल्याला एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून हे पोहे करपणार नाहीत. आणि जर गॅस मध्यम ठेवत असाल तर तुम्ही दोन मिनिटांनी हे चांगलं असं मिक्स करून घेऊ शकता. आता आपण तेलाचा वापर न करता ही रेसिपी बनवतोय, त्यामुळे ही रेसिपी खायला पण खूप मस्त आणि छान लागते. हळूहळू का होतं थोडेसे पोह्याचा आकार कमी होतो, मात्र हे पोहे जे आहेत ते अगदी मस्त आणि कुरकुरीत बनतात. मी जेव्हा पहिल्यांदा ही रेसिपी ट्राय केली होती तेव्हा मला ती स्वतःला प्रचंड आवडली होती आणि म्हणूनच मला वाटलं की ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करावी. आता हे पोहे बघा तुम्ही थोडेसे असं गरम झालेत आणि याचा आकार थोडासा श्रिंक झालेला आहे. आता तुम्हाला वाटतील की हे कुरकुरीत झालेत का, मी तुम्हाला दाखवते पण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पण की हे पोहे किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत. अगदी मस्त जर छानपैकी असा भुगा होतो, अगदी कुरकुरीत होतात आणि गरम गरम असल्यामुळे सुरुवातीला थोडेसे मऊसर वाटतात, पण तुम्ही हे छान थंड करून घेतलं ना तर ते अगदी मस्त असे कुरकुरीत बनतात. तेलाचा वापर न करता हे पोहे बघा अगदी मस्त असे क्रिस्पी किंवा कुरकुरीत झालेले आहेत. अशा पद्धतीने हे पोहे छान असे कुरकुरीत झाले की आपण हे काढून घेतले. आता मी गॅस बंद करून हे एका प्लेटमध्ये काढून घेतले होते आणि थंड झाल्यावर बघा ते अगदी मस्तपैकी असे कुरकुरीत झालेले आहेत. तर हे जे पोहे आहेत ते आपण एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर आता बघा ह्यामध्ये मी हे जे पोहे आहेत ते पोहे काढून घेतले. लक्षात ठेवा, पोहे थंड झाल्यानंतरच आता आपण पुढची जी कृती आहे ती करणार आहोत. ह्यामध्ये बघा आता मी एक वाटी इतके ही जी बुंदी असते तिखट बुंदी तर ती वापरले. त्यानंतर अर्धी वाटी तर बघा मी लाल वटाणे वापरले. तुमच्याकडे जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही हे घाला आणि जर तुम्हाला आवडत नसेल तुम्ही हे स्किप केलं तरी पण चालू शकेल. मी तर हिरवे वटाणे पण घालून घेतलेत. पावसाळा आहे आणि जर बाहेर असं वातावरण झालं कुडूम कुडूम खायला ते मस्त लागते. अर्धी वाटी तर बघा मी आलू भुजिया सेव वापरले. तर शेवमध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची आपली साधी जरी शेव वापरली तरी देखील चालू शकेल किंवा तुमच्याकडे फरसाणा वगैरे असेल तुम्ही एक वाटी फरसाणा पण याच्यामध्ये वापरू शकता.
किंवा मिक्स चिवडा वगैरे असेल तर ते देखील तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. असं काही नाही की मी वापरलं तेच तुम्हाला वापरायचं आहे. यामध्ये आता बघा मी भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरलाय आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरलाय. टोमॅटो मी थोडासा कमी वापरलाय, ह्याचं तुम्हाला पुढे मी कारण सांगेन पण. त्यानंतर एक मीडियम साईजचा मी बटाटा घेतला होता आणि तो बटाटा बारीक असा उकडून घेतला, बारीक चिरून घेतला. बटाट्यामुळे ना टेस्ट खूप छान लागते. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली. त्यानंतर तिखटासाठी बघा एक चमचा इथं मी काश्मीरी लाल तिखट वापरले. चवीनुसार आता आपण साधं मीठ घालूयात. आणि त्यानंतर पाव चमचा इथं बघा मी सेंधव मीठ वापरले किंवा काळं मीठ वापरलं तरी देखील चालू शकेल. आणि अर्ध्या लिंबाचा मी रस घातलाय. आता टोमॅटो पण भरपूर वापरला, ते फार आंबट लागतं म्हणून मी लिंबू वापरणार होतो म्हणून थोडासा टोमॅटो कमी वापरला. आता हे सगळे जे जिन्नस आहेत ते मस्तपैकी असे मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, अगदी हलक्या हाताने हे मिक्स करायचं आहे, म्हणजे जे पोहे कुरकुरीत करून घेतले ते अजिबात मोडत किंवा अगदी चुरा होत नाही. तुम्ही हवं तर हे टॉस पण करून घेऊ शकता, जेणेकरून हे पोह्याचा अजिबात भुगा होणार नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला काहीतरी खायचं आहे पण नेमकं काय खायचं आहे हे आपल्याला समजत नाही. त्यावेळी तुम्ही अशी ही चटपटीत ही भेल करून खाल ना, पोह्याची भेळ अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा, काय मस्त दिसते बघा, कलर कॉम्बिनेशन बघा आणि टेस्ट पण अगदी भन्नाट लागते. पाहुणे आले असतील अचानक काय करायचं तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. अगदी छान चटपटीत लहानांपासून मोठ्यांना आवडणारी अशी ही पोह्याची भेळ आपली तयार झाली आहे. खूप म्हणजे खूप मस्त लागते. आजची तुम्हाला ही युनिक रेसिपी कशी वाटली हे पण मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. रेसिपी जर तुम्हाला माझी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि छान कमेंट्स पण करा. मी तुमच्या प्रत्येकाच्या कमेंटची वाट पाहत असते. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू अशा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.